बारा ऑगस्टला लाखो लोक मरतील, सात सेकंदांसाठी पृथ्वीवरचं गुरुत्वाकर्षण संपून जाईल आणि नासाला सगळं माहीत आहे, पण ती गप्प बसली आहे. हा दावा आता फोनवर, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर सगळीकडे फिरतोय. काही लोकांनी तर व्हिडिओ बनवून टाकले आहेत, काहींनी पोस्ट शेअर केले आहेत आणि हजारो लोक कमेंटमध्ये विचारतायत, हे खरं आहे का? आपल्याला काय करायला हवं? आपण बचावू शकतो का? एक विचित्र अस्वस्थता पसरली आहे. पण प्रश्न एकच आहे, या सगळ्यात खरं काय आहे आणि खोटं काय आहे? नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये टिकटॉकवर एका व्यक्तीने, ज्याचं नाव fairy underscore by underscore nature असं होतं, त्यांनी एक पोस्ट केली. त्यात म्हटलं होतं की बारा ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक दोन वाजून तेहतीस मिनिटांनी पृथ्वीवर सात सेकंदांसाठी गुरुत्वाकर्षण संपून जाईल. हे ऐकून कोणी हसून सोडलं असतं, कारण विज्ञान जाणणारा कोणीही माणूस सांगेल की असं होऊ शकत नाही. पण मग त्या पोस्टमध्ये काही विशेष गोष्टी होत्या. त्यात एक प्रोजेक्टचं नाव होतं, Project Anchor. त्यात एक बजेट होतं, एकोणनव्वद अब्ज डॉलर्स. त्यात एक तारीख होती, एक वेळ होती आणि एक भयानक आकडा होता, चार ते सहा कोटी लोक मरतील. ही पोस्ट सुरुवातीला फारशी पसरली नाही. टिकटॉकवर काही लोकांनी पाहिली, काही लोकांनी शेअर केली आणि मग तशीच राहिली. पण जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये अचानक हा दावा इंस्टाग्रामवर पसरू लागला. एका अकाउंटने मान्या अंडरस्कोर ऑफ या नावाने हीच गोष्ट परत सुरू केली आणि यावेळी ती केवळ एका पोस्टपर्यंत थांबली नाही. लोकांनी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, रील बनवायला सुरुवात केली आणि शेअर करायला सुरुवात केली. या दाव्यात असं सांगितलं होतं की दोन ब्लॅक होल एकमेकांशी टक्कर देणार आहेत आणि त्यातून निर्माण होणाऱ्या ग्रॅव्हिटेशनल वेव्ज म्हणजे गुरुत्वीय लहरी त्या बारा ऑगस्ट रोजी पृथ्वीला छेदतील आणि त्या सात सेकंदांसाठी पृथ्वीवरचं गुरुत्वाकर्षण पूर्णपणे संपून जाईल. अर्थात त्या सात सेकंदात सगळं काही हवेत तरंगू लागेल, गाड्या, लोक, झाडं, पाणी, घरं, सगळं काही. आणि मग जेव्हा गुरुत्वाकर्षण परत येईल तेव्हा सगळं काही जमिनीवर कोसळेल आणि या कोसळण्यात चार ते सहा कोटी लोक मरतील. पोस्टमध्ये असंही सांगितलं होतं की नासाला हे सगळं माहीत आहे आणि त्या Project Anchor या नावाने एक गुप्त योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये एकोणनव्वद अब्ज डॉलर खर्च करून जमिनीखाली बंकर बनवले जात आहेत. त्या बंकरमध्ये सरकारी अधिकारी आणि काही निवडक नागरिकांना नेलं जाणार आहे आणि बाकीचे लोक मरण्यासाठी सोडले जाणार आहेत. पण खरं काय, विज्ञान काय सांगतं आणि नासाने खरंच काय म्हटलं आहे? नासाने स्पष्ट सांगितलं आहे की बारा ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण संपणार नाही, हे शक्यच नाही. नासाने स्नोपेस या फॅक्ट चेकिंग संस्थेला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण किंवा एकूण गुरुत्वाकर्षण शक्ती ती पृथ्वीच्या वस्तुमानावर म्हणजे त्याच्या मासवर अवलंबून असते. पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण संपण्याचा एकच मार्ग आहे, पृथ्वीने आपला वस्तुमान गमावला पाहिजे. म्हणजे पृथ्वीचा गाभा, आवरण, कवच, महासागर, पाणी आणि वातावरण या सगळ्यांचं वस्तुमान गमावलं पाहिजे. सोप्या भाषेत सांगायचं तर जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत गुरुत्वाकर्षण आहे. पृथ्वीचं वस्तुमान काही सेकंदात कमी होऊ शकत नाही आणि म्हणून गुरुत्वाकर्षण संपू शकत नाही. आता काही लोकांना वाटेल की कदाचित ब्लॅक होलच्या टकरीमुळे असं होऊ शकतं का?
ब्लॅक होल एकमेकांना टक्कर देतात आणि त्यातून ग्रॅव्हिटेशनल वेव्ज निर्माण होतात. विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे आणि आपल्याला त्या लहरी डिटेक्ट करण्याची क्षमता देखील आहे. पण या लहरी इतक्या सूक्ष्म असतात की त्यांना डिटेक्ट करण्यासाठी अत्यंत संवेदनशील उपकरणं लागतात. या लहरी स्पेसला, जागेला अणुपेक्षा देखील लहान प्रमाणात संकुचित आणि विस्तारित करतात. म्हणजे त्यांचा परिणाम इतका कमी असतो की आपल्याला त्याची जाणीव देखील होत नाही. नासाने हे देखील सांगितलं आहे की Project Anchor असं कुठलंही प्रोजेक्ट अस्तित्वात नाही. हा संपूर्ण दावा बनावट आहे. कुठलंही लीक डॉक्युमेंट नाही, कुठलीही गुप्त योजना नाही आणि कुठलेही बंकर बनवले जात नाहीत. आता प्रश्न असा आहे की बारा ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी काय होणार आहे? खरंच काही विशेष आहे का? तर होय, काहीतरी आहे, पण ते भयानक नाही, ते सुंदर आहे. त्या दिवशी एक पूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. हा सूर्यग्रहण आईसलँड, ग्रीनलँड आणि स्पेन या देशांमधून दिसेल, उत्तर युरोपमधून देखील दिसेल. आणि या सूर्यग्रहणाचा कालावधी असेल फक्त दोन मिनिटं अठरा सेकंद. तसंच बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी परसेड उल्का वर्षाव देखील असेल, जो दरवर्षी होतो. या दोन्ही नैसर्गिक घटना आहेत ज्या नियमितपणे घडतात आणि ज्यांचा पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर कुठलाही परिणाम होत नाही. सूर्यग्रहणाचा गुरुत्वाकर्षणाशी काही संबंध असतो का? तर नाही. स्नोपेस, गिझमोडो, व्ह्यूऑन आणि अनेक फॅक्ट चेकिंग संस्थांनी हा दावा तपासला आणि सगळ्यांनी हा दावा खोटा ठरवला. नासाने स्पष्टपणे नकार दिला. खगोलशास्त्रज्ञांनी, भौतिकशास्त्रज्ञांनी हा दावा नाकारला, पण तरीही हा दावा पसरत राहिला, कारण भीती सत्यापेक्षा वेगाने पसरते. आज माहितीचं युग आहे. आपल्याकडे इंटरनेट आहे, सोशल मीडिया आहे आणि कुठल्याही माहितीपर्यंत पोहोचणं सोपं झालं आहे. पण याच कारणामुळे खोटी माहिती देखील तितक्याच वेगाने पसरू शकते. आणि जर त्या माहितीत काही विशेष एलिमेंट असतील, भीती, रहस्य, सरकारी षडयंत्र, तपशील, तर ती माहिती व्हायरल होते. आजच्या काळात फॅक्ट चेकिंग ही जबाबदारी फक्त पत्रकारांची नाही, ती प्रत्येक नागरिकाची आहे. जेव्हा आपण एखादी पोस्ट शेअर करतो तेव्हा आपण ती माहिती पुढे पोहोचवतो आणि जर ती माहिती खोटी असेल तर आपण देखील त्या खोट्या माहितीचा भाग बनतो. कॉन्स्पिरसी थिअरीज, षडयंत्र सिद्धांत यांची कार्यपद्धती वेगळी असते. त्यांना पुराव्यांची गरज नसते, त्यांना फक्त संशयाची गरज असते. ते म्हणतात सरकार लपवतंय, संस्था खरं सांगत नाहीयेत आणि फक्त आपल्यालाच खरं माहिती आहे. आणि जेव्हा त्यांना विचारलं जातं की पुरावा कुठे आहे, तेव्हा ते म्हणतात पुरावा लपवला गेला आहे. जेव्हा विज्ञान त्यांचा दावा नाकारतं तेव्हा ते म्हणतात विज्ञान देखील त्या षडयंत्राचा भाग आहे. कारण असं पहिल्यांदा नाही घडलं. दोन हजार बारामध्ये म्हटलं होतं की जग संपेल, दोन हजार वीसमध्ये अनेक षडयंत्र सिद्धांत पसरले आणि आता दोन हजार सव्वीसमध्ये हा दावा. प्रत्येक वेळी काही लोक विश्वास ठेवतात, काही लोक घाबरतात आणि मग तारीख येते आणि जाते आणि काहीच होत नाही. आणि मग पुन्हा एक नवीन दावा येतो, एक नवीन तारीख येते. आजच्या जगात सत्य शोधणं अवघड झालं आहे, पण असं नाही की अशक्य आहे. आपल्याकडे साधनं आहेत, आपल्याकडे फॅक्ट चेकिंग वेबसाईट आहेत, आपल्याकडे शास्त्रीय संशोधन आहेत, आपल्याकडे अधिकृत स्रोत आहेत. आपल्याला फक्त थोडा वेळ द्यायचा आहे, थोडा संयम ठेवायचा आहे आणि विचारायचं आहे, हे खरं आहे का?
या बारा ऑगस्ट दोन हजार सव्वीसच्या दाव्यात सत्य हे आहे की पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण संपणार नाही, लोक मरणार नाहीत, नासा कुठलेही प्रोजेक्ट अँकर चालवत नाही, कुठलेही बंकर बनवले जात नाहीत. हा संपूर्ण दावा तपशिलांसह, भीतीसह, रहस्यांसह पूर्णपणे बनावट आहे आणि हे सत्य आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. नासाने स्पष्ट सांगितलं आहे, विज्ञानाने स्पष्ट केलं आहे, अनेक फॅक्ट चेकर्सनी देखील तपासलं आहे आणि आता आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचली आहे. आता निवड आपल्यावर आहे. आपण या माहितीला पुढे पोहोचवू शकतो. आपण आपल्या कुटुंबाला, मित्रांना, व्हॉट्सअप ग्रुपला सांगू शकतो. नका घाबरू, आपण त्या भीतीचं चक्र थांबवू शकतो. कारण जेव्हा एक माणूस सत्य पसरवतो तेव्हा हजार माणसांचा भ्रम दूर होतो. जेव्हा एक माणूस विचार करतो तेव्हा शेकडो माणसं प्रश्न विचारायला सुरुवात करतात. आणि हीच ती गरज आहे आजच्या काळात, विचार करणाऱ्या माणसांची, प्रश्न विचारणाऱ्या माणसांची, पुरावे शोधणाऱ्या माणसांची. बारा ऑगस्ट दोन हजार सव्वीस येईल आणि जाईल, सूर्यग्रहण होईल, उल्कावर्षाव होईल आणि जीवन सुरू राहील. पण त्या दिवसापर्यंत आणि त्यानंतर देखील आपली जबाबदारी असेल सत्य पसरवणं, भ्रम दूर करणं आणि विचार करायला शिकवणं. कारण खरा धोका कुठल्याही ब्लॅक होलचा नाही, खरा धोका भीतीचा आहे, खरा धोका अज्ञानाचा आहे आणि खरं संरक्षण ज्ञानात आहे. हीच ती आशा आहे, हेच ते ध्येय आहे. आज इतकंच. पुढच्या विषयासोबत पुन्हा बोलूया, ya bolu ya. धन्यवाद.